सर काय सांगायचं शहर पोलीस स्टेशनमध्ये काही गुन्हा दाखल झालेला दा आहे ज्यामध्ये काही पोलीस कर्मचाऱ्यांचाही सहभाग सा असल्याचं सांगितलं जातंय नक्की काय गुन्हा आहे काय विषय आहे सगळा आ, विकास पाटील म्हणून ग्रामसेवक आहे हा पातोराचा राहणार आहे ह्यांचं ओळख सचिन गु गु घुमाल म्हणून एक माणसं राहणार राहणारं माणसं क्रिकेट खेळ केल, खेळत असताना त्यांचं जा ओळख झालं होतं आहे सचिन धुमालांनी हा ग्रामसेवकाला सांगितलं की तुम्ही जर पैसे आणला दोन तीन तासात म्हणजे त्यांनी तिप्पट करणार एक लाखाला तीन लाख होईल असे त्यांनी अमिष दाखवले होते त्यांनी विकास पाटलांनी कालच्या दिवशीच त्यांचं कोऑपरेटिव्ह सोसायटीमधून सोळा लाख काढला आणि त्या जलगावात आणलं हा धुमालने जळगाव रेल्वे स्टेशनकडं नेला आणि सांगितलं की म्हणजे ही जे काय सोलाला माझ्या हँडओवर करा आणि त्यांच्यासमोरच दुसरा एक निलेश म्हणून माणसाला बॅ बै बॅग हँडओवर केला आणि थोडं पुढे गेल्यानंतर तीन पोलीस गणवेशात तीन माणसाला आणि ते समोरचं माणसं अहिरे म्हणून त्याला पकडून त्यांच्यासमोरच घेऊन गेलं आणि नंतर घेऊन गेल्यानंतर हा धुमालने हा ग्रामसेवकाला सांगितलं की पोलीस आता पकडून गेलेलं आहे म्हणजे ही जे पैसे मिळणार नाही जर पोलिसांकडे जर तक्रार करत असं करायला गेलं की कारवाई आपल्यावरती पण होऊ शकल चला आपण आता काय करायचं नाही आहे असं त्यांना थोडीफार धमकी देण्यासारखं सांगितलेल्या होत्या तरी देखील हा ग्रामसेवक एस पी ऑफिसला के अप्रोच केलं अप्रोच केल्यानंतर पूर्ण विषय आम्ही चौकशी केल्यानंतर हे सर्व विषय एक पोलीस नाईक योगेश शेल्के म्हणून ह्या माणसाचं मास्टर आहे ह्यांनीच म्हणजे पूर्ण नियोजन आणि पूर्ण कट रचलं होतं हे समजलेलं आहे हे तीन कॉन्स्टेबल जे कोणी तिथं येऊन म्हणजे पैसे आणि त्या माणसाला घेऊन गेलं तिने आमच्याकडचं नियुक्ती असलेलं कॉन्स्टे पोलीस आहे एक योगेश शेल्के एक ग्रेड पी एस आय मेडे आणि पोलीस एक दिनेश भोये असं तीन कर्मचारी आणि त्याच्यासोबत दोन आरोपी आहे जे सचिन धुमाल आणि अहिरे असाच्या पाचही आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं सोळा लाख रुपयाचं जप्त देखील करण्यात आलेलं आहे